नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड, तालुका पैठण आयोजित पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलन डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय नागसेनवन येथे घेण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून प्राध्यापक ऋषिकेश कांबळे तर अध्यक्ष प्राध्यापक समाधान दहिवाळ उपस्थित होते. कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर विजया गेडाम कांबळे, संयोजक प्राचार्य चंद्रसेन कोठावळे व प्राध्यापक गजानन प्रधान यांची उपस्थिती होती.
दुसऱ्या परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळेचे अध्यक्ष आणि मराठीतील एक महत्त्वाचे अभ्यासक डॉक्टर विजय गेडाम कांबळे, या संमेलनाचे मुख्य संयोजक प्राचार्य चंद्रसिंग कोठावळे सर, सर्वा या आत्मकथनाचे लेखक सन्माननीय किसन वराडेजी, उत्तम असं संचलन करत असलेले आमचे मित्र अनिल चव्हाण आणि उपस्थित रसिक बंधू आणि भगिनी, मी प्रारंभीच या पहिल्या आंबेडकरवादी साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. समाधान दहिवाल हे काही ना काही प्रयोग करत राहत असतात. या संमेलनाचा त्यांनी जो घाट घातला तो आजची सामाजिक आणि सांस्कृतिक स्थिती लक्षात घेता अतिशय महत्त्वाचा असा हा प्रयोग आहे असं मानायला काही हरकत नाही. जेव्हा समाजामध्ये साचलेपण येतं, परंपरा कुंठित होतात, मनुष्य आणि मनुष्यत्वाचं अवमूल्यन होतं, तेव्हा तेव्हा परिवर्तनाची हाक द्यावी लागते.
वेद, वेदांगे आणि वैदिक परंपरेनं माणसाचं मनुष्यत्वच परागंदा केलेलं होतं. माणसाला कुठल्याही प्रकारचे अधिकार ठेवले गेलेले नव्हते, किंबहुना दमन, शोषण आणि विषमता अशा पद्धतीची एक व्यवस्था वेद प्रणीत अशा विचारांनी जी केलेली होती, त्याला प्राचीन काळामध्ये पहिला धक्का जर कुणी दिला असेल तर तो बुद्धाने दिला. आणि बुद्धाने हे सांगितलं, केवळ संरचना बदलून नाही चालत, मानसिकता बदलावी लागते आणि मानसिकता बदलल्याशिवाय संरचनेलाही काही फारसा अर्थ उरत नाही. बुद्धानं मानवी मन आणि मानवी वर्तन याचा अतिशय गांभीर्यानं विचार केला आणि हे सांगितलं की फुल्यांच्या प्रेरणेनं सत्यशोधकी साहित्य निर्माण झालं. या सत्यशोधकी साहित्यानं आपली जी समाज संस्कृती प्रदूषित झालेली होती त्याच्या
ताकद दे तांब्याभर पाणी प्यायला सासरी निघालेल्या नवरीसाठी तूही वर थोडीशी टाचावीस. आलीस तुझ्या घरी माहेरपणाला तर भरव धान्याने तिची ओटी. गावच्या हरिनाम सप्त्यामध्ये होऊन जा दंग. कीर्तनकाराच्या पायावर टेको माथा. माग शिल्ल्या पिल्लांसाठी आयुष्य. येणारे दिवस पांग फेडतील. उकांड्याची दैना फिटत असते, आंधळ्याच्या गायी देव राखत असतो, जोंधळ्याला चांगलं लगडत असतं. ज्यांच्यावर वेळ येते त्यांचा काळ येऊ नये अशी तुझ्या जगण्याची अमोघ तत्वज्ञान. गावात राहायचं का नाही असं म्हणत राहील रगीलपणाने कोणीतरी, मात्र त्याकडे दुर्लक्ष कर. भूतकाळ तुझा नव्हता, वर्तमान काळही तुझा नाहीच, परंतु येणारा एक दिवस मात्र तुझ्या प्रार्थनाची कहाणी सांगणारा नक्कीच असेल. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलन आयोजित केले, काय सांगाल त्याबद्दल?
आज लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आहे आणि त्या दिनानिमित्त शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड आणि पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आंबेडकर विधी महाविद्यालयामध्ये पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. सोबतच दुसरे परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत आंबेडकरवादी विद्रोही कवी आदरणीय प्राध्यापक समाधानजी दहिवाळ सर आणि दुसरी परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा जी आहे त्याचे अध्यक्षा आहेत प्राध्यापिका डॉक्टर विजया गेडाम कांबळे मॅडम. आणि आज दिवसभर या संमेलनाच्या आणि कार्यशाळेच्या निमित्ताने कार्यक्रम असणार आहेत. नुकताच आत्ता दोन्हीही संमेलन आणि कार्यशाळेचा उद्घाटनाचा समारोह संपन्न झाला आहे. आणि या समारंभाचे किंवा संमेलनाचे उद्घाटक आपल्या महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय डॉक्टर ऋषिकेशजी कांबळे सर यांच्या शुभ हस्ते या संमेलनाचे थाटात उद्घाटन या ठिकाणी झालेले आहे. आणि या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर उमाकांतजी दांगट, उमाकांतजी राठोड आणि दुसरे सर्वा या कादंबरीचे लेखक आदरणीय किसनरावजी वराडे सर हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि यानंतर या ठिकाणी परिसंवाद होणार आहे दुपारी 1 वाजता त्या नंतरच्या कार्यक्रमामध्ये परिवर्तनवादी चळवळीमधील नवलेखक आणि कार्यकर्त्यासमोरील आव्हाने अशा प्रकारची एक चर्चा आणि परिसंवाद या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर लगेचच निवडक शोधनिबंधाचं वाचन होईल आणि त्यानंतर आणखी जी काही कवी आहेत त्या कवींचं खुले कवी संमेलन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमामध्येच मुद्दाम होऊन छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याला चालना देणारे जे कर्तबगार व्यक्ती आहेत, त्यांच्या विचारांना चालना देणारे जे काही कर्तबगार समाज सुधारक म्हणून आपण त्यांना आहेत त्यांचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. आणि त्यामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज राज्यस्तरीय पुरस्कार काही निवडक त्यांना दिले जाणार आहेत. त्यासोबतच राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार सुद्धा या कार्यक्रमामध्ये दिले जाणार आहेत. आणि या पुरस्कारासाठी किंवा या पुरस्काराचं वितरण करण्यासाठी ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे ते समारोप आणि पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. आणि त्यासाठी माजी केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री भारत सरकार आदरणीय डॉक्टर जयसिंगरावजी गायकवाड साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत अनिल कुमार बस्ते, प्राचार्य डॉक्टर अशोकराव हजारे जे माननीय संचालक होते प्रौढ व निरंतर शिक्षण विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुल भगत साहेब उपस्थित राहणार आहेत, अधीक्षक अभियंता. आणि या असा प्रकारचा हा दिवसभराचा कार्यक्रम पत्रिका असणार आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे तो शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड आणि पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघ संभाजीनगर यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ सर्व साहित्यिकांनी, लेखकांनी, वाचकांनी घ्यावा अशा प्रकारचं आवाहन या निमित्ताने मी करतो.
साहित्य संमेलन घेण्याचा उद्देश काय नेमका?
साहित्य संमेलन घेण्याचा उद्देश असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं साहित्य जे समाजाला दिशा देणारं साहित्य आहे त्या साहित्याला चालना मिळावी आणि जे काही नवोदित लेखक आहेत त्या नवोदित लेखकांना लिहिण्याचं सामर्थ्य मिळावं, लिहिण्याची प्रेरणा मिळावी यासाठी हे साहित्य संमेलन होणार आहे. आणि आंबेडकरी साहित्यवर या ठिकाणी विचारमंथन होणार आहे आणि त्यातून नवोदित लेखकांना प्रेरणा मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
असे साहित्य संमेलन पुढं पण चालू राहील काय?
दरवर्षी अशा प्रकारची साहित्य संमेलनं हे वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून घेतली जाणार आहेत.
सर, एकत्रित साहित्य संमेलन.
हे पहिलं आंबेडकरवादी साहित्य संमेलन आहे आणि दुसरं परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा आहे. पहिली परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती राष्ट्रीय कार्यशाळा ही याच